पेट्रोल डिझेल स्वस्त होणार. केंद्रीय मंत्र्यांनी दिले महत्वाचे संकेत. सर्वसामान्यांना मिळणार दिलासा. महागाईचा चटका बसत असताना आता वाहनधारकांना दिलासा मिळणार आहे. पेट्रोल डिझेल स्वस्त होणार आहे. पुढील दोन ते तीन महिन्यात इंधनाच्या दरात घट होण्याची शक्यता वर्तवली जातीये. पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी काय माहिती दिली आहे पाहूया. कच्च्या तेलाची किंमत पासष्ट डॉलर प्रति बॅरलवर राहिल्यास दोन ते तीन महिन्यात पेट्रोल आणि डिझेलच्या किमती कमी होण्याची शक्यता आहे. इराण इस्रायल तणाव निर्माण झाला नाही तर तेलाच्या किमती स्थिर राहतील. रशियाकडून पुरवठ्यात अडथळा असल्यास इतर देशांकडून तेल खरेदी केली जाईल. भारताच्या एकूण कच्च्या तेलाच्या आयातीपैकी सुमारे चाळीस टक्के तेलाचा पुरवठा रशिया करतो. तेलाचा पुरवठा करणाऱ्या देशांमध्ये वाढ केल्यामुळे दर कमी होणार आहेत. देशातील पेट्रोलच्या किमतींचं गणित नेमकं कसं आहे ते देखील पाहूयात. बेस प्राइस अठ्ठेचाळीस पूर्णांक तेवीस रुपये इतकी आहे. त्यावर केंद्राचं शुल्क सत्तावीस पूर्णांक नव्वद रुपये इतकं आहे. डीलर कमिशन तीन पूर्णांक शहाऐंशी रुपये, राज्याचा व्हॅट तीस पूर्णांक एकोणीस रुपये. यानुसार एक लिटर पेट्रोलचा दर एकशे तीन पूर्णांक पन्नास रुपये इतका होतो. दरम्यान आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत कच्च्या तेलाच्या किमती जशा आहेत तशाच पुढच्या काही महिन्यात राहिल्यास इंधनाचे दर कमी होण्याची शक्यता आहे. कारण भारत आधी सत्तावीस देशांमधून कच्चं तेल आयात करत होता, आता चाळीस देशांमधून आयात करणार आहे. त्यामुळे देशाची ऊर्जा सुरक्षा आणखी मजबूत होणार हे निश्चित. Bureau report, Saam T V news.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.